नमस्कार. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाचं आहे हे तर सर्वांना माहिती. त्यात आला सप्टेंबर महिना, तो देखील मंगळाचा. मंगळाच्या काही घातक गोष्टी आहे त्यापासून टाळण्यासाठी काही नियम पाळणं गरजेचं आहे. शक्यतो सप्टेंबर महिन्यामधली नऊ तारीख, अठरा तारीख आणि सत्तावीस तारीख, त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामध्ये येणारे मंगळवार हे देखील ती काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काळजी काय घ्यायची तर वाहने चालवताना थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. सावकाश वाहने चालवा, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. त्याचबरोबर शॉर्ट सर्किट लागणे, आग लागणे याचे देखील चान्सेस खूप जास्त आहे. तुमच्या घरामधले इलेक्ट्रिक वस्तू या दुरुस्त करण्याचे चान्सेस येऊ शकतात, त्या खराब होण्याचे देखील चान्सेस आहे. त्याचबरोबर जमिनीचे व्यवहार करत असताना फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. कागदपत्र दोन दोन वेळेस तपासून घ्या. त्याचबरोबर लाल रंगाचे कपडे वापरणं तुम्ही जर टाळलं तर अधिक चांगलं. त्यासोबत केसरी रंगाला प्राधान्य दिले तर खूप चांगलं. तुमचा स्वभाव जर रागीट असेल, तापट असेल तर तुम्ही सफेद रंगाचे वस्त्र वापरू शकता. त्याबरोबर दर मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात दर्शनाला जा, मंदिरामध्ये गुळ अर्पण करा. हा गुळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर गणपतीच्या मंदिरात आणि देवीच्या मंदिरात देखील गुळाचे दान करू शकतात. त्याचबरोबर हनुमानाच्या मंदिरामध्ये तुम्ही चांदीची किंवा पितळची गदा ही अर्पण करू शकतात. तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि मित्रांनो, मंगळाच्या या महिन्यामध्ये थोडी सावधानगी बाळगा. नमस्कार.